Doctor DY Patil Unitech society, Pimpri, Pune व फॉर्च्यून कॉम्प्युटर एज्युकेशन आणि ऊर्जा IIT अकॅडमीतर्फे आज 21व्या शतकातील करिअरच्या संधी व गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार सोहळा महाराजा लॉन्स येथे दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर ललित कुमार वाधवा, तर श्री दत्तात्रय आरोटे सर, प्राचार्य डॉक्टर धीरज अग्रवाल सर, प्राध्यापक डॉक्टर अतुल मोरे, प्राध्यापक डॉक्टर पुष्पराज बारके सर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्राचार्य वाधवा सरांनी इंजिनिअरिंग क्षेत्रातील विविध संधी व त्यापर्यंत पोहोचण्याचे मार्ग यावर आपले मनोगत मांडले. तर माजी मुख्याध्यापक श्री दत्तात्रय आरोटे सर यांनी MPSC व UPSC या स्पर्धा परीक्षा, ग्रामीण भागात माहीत नसलेले नाविन्यपूर्ण क्षेत्रांबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. त्याचबरोबर प्राध्यापक डॉक्टर धीरज अग्रवाल सरांनी आपलं मनोगत मांडताना स्वतःची क्षमता ओळखून करिअर निवडावं व संभाषण कौशल्यावर जास्त भर द्या आणि चांगल्या प्लेसमेंटसाठीच्या महत्त्वाच्या सूचना विद्यार्थ्यांना केल्या. प्राध्यापक डॉक्टर अतुल मोरे सरांनी आपल्या मनोगतात 10वी व 12वीच्या मार्क्सवर भारावून न राहता पुढे जाण्याकरता आपले पाय जमिनीवर ठेवत अपार कष्ट करणं आवश्यक आहे हे संबोधन केलं. तर ग्रामीण भागात पुण्यासारख्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न हा ऊर्जा अकॅडमी आणि फॉर्च्यून कॉम्प्युटर करत आहे. या संधीचा अकोले तालुक्यातील विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन ऊर्जा अकॅडमीचे सुशील बेंडके सर व फॉर्च्यून कॉम्प्युटरचे अन्सार सर यांनी केलंय. तसेच जो विद्यार्थी आमच्यासोबत पुढे शिक्षण घेऊन IITमध्ये जास्तीत जास्त मार्क पाडून जाईल, अशा विद्यार्थ्यांना महिंद्रा कंपनीची 20 लाख रुपयांची थार कार बक्षीस देण्यात येईल. तर त्यानंतरच्या विद्यार्थ्यांना लेटेस्ट सिरीजचा आयफोन आम्ही देणार आहोत, तेव्हा जिद्दीनं अभ्यास करा असं आवाहन ऊर्जा IITच्या वतीनं सुशील बेंडके सर यांनी केलं आहे.
अकोले कॉलेजला BSc आहे, संगमनेरलाही आहे, लातूरलाही आहे आणि फर्ग्युसन कॉलेजलाही आहे. पण फर्ग्युसन कॉलेजमधनं सलग 3 वर्ष BSc ला पहिला आल्यानंतर आणि त्यातनं जे ट्रेनिंग मिळालं, ते ट्रेनिंग घेऊन नेट परीक्षेत भारतात चौथ्या आल्यावर मला जो कॉन्फिडन्स मिळाला, फर्ग्युसन कॉलेजमध्ये जे ट्रेनिंग मिळालं त्याच्या जोरावरती मी 2015 साली रॉयल सोसायटी ऑफ केमिस्ट्रीत जाऊन इंग्लंडमध्ये त्याच्यासोबत 6 महिने काम करून त्यांची मेंबरशिप मिळवू शकलो. तुम्ही इंजिनिअरिंग करत असताना कुठल्या इन्स्टिट्यूटला ऍडमिशन घेत आहात हे CETचा निकाल लागल्यानंतर नका ठरवू, आतापासून विचार करा. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी खास डॉक्टर DY Patil युनिव्हर्सिटीचे मेन कॅम्पसचे प्रिन्सिपल आणि अग्रवाल सर यांना इथपर्यंत इतका प्रवास करून बोलवायचं कारणच हे होतं की योग्य मार्गाने आतापासून तुम्ही प्रवास करायला पाहिजे. जे टॉप नॉच कॉलेजेस आहेत त्यांच्याबद्दल माहिती मिळायला पाहिजे. DY Patil युनिव्हर्सिटीबद्दल बोलायचं झालंच तर ही सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी सोबत अफिलिएटेड असणारा त्यांचा जो मेन कॅम्पस आहे, तर आउट ऑफ 4 3.
74 CGPA मिळाला, ही A++ grade. हे का मिळतं तुम्हाला, कधी मिळतं तुम्हाला? ज्यावेळेस तुमच्याकडे 18,000हून अधिक विद्यार्थी शिकले, 400 पेक्षा जास्त इंडस्ट्री सोबत त्यांचे कोलॅबरेशन आहेत, 50हून अधिक इंडस्ट्रीच्या त्यांच्याकडे लॅब्स आहेत. मी सरांना म्हणाले, सरांकडनं उल्लेख राहून गेला. तर बकार नाव आहे का त्या कंपनीचं? तर त्यापूर्वी मला 2 मिनिटं तुमच्याशी बोलायचं आहे, जास्त वेळ नाही घेणार. 2016च्या जून महिन्यामध्ये औंध हे जे गाव आहे पुण्यातलं छोटंसं, औंध हा सबब एरिया आहे, तिथे एका खोलीत सुरू झालेला ऊर्जा IITचा प्रवास आज इथपर्यंत आलाय. माझा पहिला विद्यार्थी प्रणव माधव खाडे हा आज अमेरिकेत शास्त्रज्ञ आहे. त्यानंतर अनिकेत नांदगावकर ऑल इंडिया रँक 405 घेऊन नायसरमध्ये शास्त्रज्ञ आहे. आणि मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की तो आज टीम न्यूबोल्ड यांच्याकडे CBRC ला युनिव्हर्सिटी कॉलेज लंडन मध्ये शिकतोय, तिकडे तो इंटर्नशिपसाठी गेलाय. त्याच्यासोबतच सोहम जोरापूर सरांनी ज्या परीक्षेचा उल्लेख केला KVPY, त्या परीक्षेत भारतात 27वा रँक घेऊन आयसर भोपाळ येथे शास्त्रज्ञ व्हायचं ट्रेनिंग घेतोय आणि तोही एक प्रोजेक्ट फ्रान्समध्ये आणि एक प्रोजेक्ट स्पेनमध्ये कंप्लीट करून आलाय. त्याच्यानंतर आलेला दिविज यादव हा माझा विद्यार्थी आहे, त्याचा छोटा भाऊ ऋषी जो सातवीपासून मी त्याला शिकवतो. दिविज हा YMCA फरीदाबादला मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री घेत असतानाच त्याने IIT Roorkee, IIT Kanpur आणि IIT Chennai इकडले NPTEL build mobile robots, robotics and automation, electric vehicles या वेगळ्या वेगळ्या डिग्री घेऊन 4 जानेवारी रोजी तो DRDO मध्ये पुण्याला खडकीतल्या डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूटला जॉईन झाला. अकोल्यात आल्यानंतर दिव्या भाऊसाहेब एखंडे आमची विद्यार्थिनी जेई 87% घेऊन पहिल्याच अटेम्प्टमध्ये नॅशनल फॉरेन्सिक सायन्सेस युनिव्हर्सिटीत ऑल इंडिया रँक 60 घेऊन एमफेडची परीक्षा पास होऊन भारतातली the best cyber forensic सिक्युरिटीचं department असणारी नॅशनल फॉरेन्सिक सायन्सेस युनिव्हर्सिटी गुजरात इकडे आता ती second year BTech computer cyber security in computer सिस्टम्सचं training घेते. आणि तिने मला सांगितलं की सर, आमच्याकडे 40 लाखाच्या खाली प्लेसमेंट आले की लोक प्लेसमेंटला बसत नाही आणि त्यांचा हायेस्ट पॅकेज 1.5 कोटी रुपयांचं आहे. अशी संस्था जिथे NIB, CID, IB या इन्स्टिट्यूटच्या रिक्रुटमेंटसाठी येतात. हा प्रवास अजूनही अकोल्यातल्या 48 विद्यार्थ्यांना मागच्या वर्षी पुण्यातल्या टॉप 10 इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये घेऊन गेलाय. त्यातल्या 4 विद्यार्थ्यांना 1 रुपया फी भरायला न लागता गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अवसरी इथे मेरिट बेसिसवरती ऍडमिशन मिळालं. आमचं म्हणणं इतकंच आहे की ट्रेनिंग हा फक्त महत्वाचा भाग आहे आणि तुम्ही ड्युली मोटिवेटेड आहात का? आपण अगस्त्य ऋषींच्या पावनभूमीत आज उभे आहोत. अगस्त्य ऋषींचं जे मार्गदर्शन होतं त्या मार्गदर्शनाखाली कितीतरी मोठे मोठे राजे जे जे घडले. मी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला त्या अनुषंगाने सांगू इच्छितो की एक विद्यार्थी एकदा अगस्त्य ऋषीकडे गेला होता, त्यांना म्हणाला की मला सक्सेसफुल व्हायचं आहे आयुष्यात गुरुमंत्र. ते म्हणाले, तू प्रवरागिरी भेट मला उद्या सकाळी सकाळी सूर्योदयाला, तुला तिकडे गुरुमंत्र देतो. हा झोपलाच नाही रात्रभर. गुरुमंत्र मिळणार, आपला आपल्या मनीषा पूर्ण होणार. पहाटे उठून तिथे जाऊन थांबला. अगस्त्य ऋषी आले, त्यांनी त्याला बोलवलं आणि नदीच्या मध्यावर घेऊन गेले. सूर्याकडे हात जोडून उभं केलं आणि डोक्याला इथे पकडलं आणि त्याला म्हणजे हात जोड, डोळे झाक, आणि त्याला इथे पकडलं आणि पाण्यात बुडवलं. याच्या मनात असं होतं की तिथे उभे करतील, मंत्र सांगतील, मंत्र पाठ करायचा की होईल, पण काहीतरी वेगळंच घडलं. ऋषींनी पाण्यात बुडवल्यानंतर सक्सेस राहिली बाजूला, वेल्थ राहिली बाजूला, आपण जगू की नाही ही भीती त्याच्या मनात उभी राहिली. मला सांगायचं की आत पाण्यात असताना सगळ्यात जास्त त्याला कशाची गरज होती? कशाची गरज होती? ऑक्सिजन. तितकी गरज जोवर तुम्हाला तुमच्या ध्येयाची वाटत नाही ना, तोवर तुम्ही तुमचं ध्येय मिळवू शकणार नाही. सरांनी असं सांगितलं, अग्रवाल सरांनी, कोणाची बर्थडे करू नका, आपलेही नका करू, मित्रांचे नका करू. मी तुम्हाला अगदी सांगू इच्छितो की ज्यावेळेस माझ्या लग्नात मला फोटोग्राफीला बोलवण्यात आलं ना, की असं पकडा, इकडून पकडा, तिकडून पकडा, मला काही कळत नव्हतं. कारण शिकत असताना फर्ग्युसन महाविद्यालयात, पुणे युनिव्हर्सिटीत, आयसरमध्ये एकच जिद्द होती की आपल्याला जगातला टॉप नॉच शास्त्रज्ञ व्हायचं. आणि इंग्लंडमध्ये गेल्यावर हे जाणवलं की नुसतं शास्त्रज्ञ होऊन उपयोग नाही, तर आपल्याला शास्त्रज्ञ घडवता आले पाहिजे. तो जो माझा प्रवास होता, त्या अख्ख्या प्रवासात माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा स्वतःच्या लग्नाला गेलो होतो. मी वयाच्या 28व्या वर्षापर्यंत एकही लग्नाला कधीच गेलो नाही. इतकं तुमचं डेडिकेशन असायला पाहिजे. शेवटची एकच गोष्ट सांगू इच्छितो, अकोल्यात शिकून IIT जाता येत नाही, गव्हर्नमेंट MBBS ला जाता येत नाही. मी गेले 3 वर्ष इथे आहे, मागचे 20 वर्ष इथे जास्त फिरकायचो नाही, पण मला इथून नवलेवाडी फाट्यापर्यंत एकही इथे शिकून गव्हर्नमेंट MBBS ला गेलाय, इथे शिकून IIT NIT गेलाय, इथे शिकून मायक्रोसॉफ्टला गेलाय, असा बोर्ड लागलेला दिसत नाही. जे की लागलेला संजय मिळतात, 8 मिळतात. म्हणून सगळे मुलं उठून लातूरला जातात, पुण्याला जातात, नाशिकला जातात. आमची टीम खूप छोटी आहे. आमच्याकडे 12वीला 10 विद्यार्थी, 11वीला 15 विद्यार्थी, इतकेच विद्यार्थी आहेत आणि त्यांच्यावरच काम करतो. पण आमचा हा पण आहे की आम्ही बदलून दाखवू. या वर्षी 100% अकोल्यात इथे शिकून IIT विद्यार्थी पाठवून दाखवू. आणि शेवटची गोष्ट सांगतो, कारण हे पहिल्यांदा होतं अकोल्यात, जो विद्यार्थी सगळ्यात जास्त मार्क घेऊन अकोल्यात शिकून आमच्यासोबत राहून IIT प्रवेश मिळेल, त्याला 20 लाख रुपयांची टाटाची, सॉरी टाटा नाही, महिंद्राची थार 4x4 आम्ही देणार आहे. आणि त्याच्यानंतरचा प्रत्येक विद्यार्थी, जाईल त्याला लेटेस्ट सिरीजचा आयफोन आमच्याकडनं मिळेल, पण मी हातात घेईल तर तोच आयफोन हातात घेईल की जिथं ठेवा, तोपर्यंत मोबाईलला हात लावू नका आणि यश शुभ येते तुम्हाला सुद्धा. धन्यवाद.
Aawaj Sahyadricha करता प्रतिनिधी जिजाबा कानवडे.